आज मी अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये एकदम मऊ लुसलुशीत आणि टम्म फुगतील अशा गव्हाच्या पिठाच्या पुरणपोळ्या बनवणार आहे, एकदम परफेक्ट प्रमाणामध्ये. इथे मी अर्धा किलो चणा डाळ घेतलेली आहे. वाटीच्या प्रमाणाप्रमाणे 2 वाट्या चणा डाळ घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला कटाची आमटी जेवढी बनवायची आहे तेवढं पाणी घालून घ्यायचं. आतमध्ये थोडंसं तेल आणि हळद घातलेली आहे आणि कुकरला आपल्याला 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. इथे मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि मी 2 चमचे इथे तेल घालतीये. कोणतंही तेल वापरलं तरी चालू शकतं. सगळं पीठ मस्तपैकी एकजीव करून घ्यायचं आणि 1 वाटी पाण्यामध्ये हे पीठ मळून घेणार आहे मी. 2 वाट्या पिठाला 1 वाटी पाणी घालायचं, मस्तपैकी गोळा बनवून घ्यायचा आणि इथे मी अजून 3 चमचे तेल वापरलेलं आहे आणि त्या तेलामध्ये हे पीठ पुन्हा एकदा व्यवस्थित असं मळून झाकून ठेवून द्यायचं. इथे आपली चण्याची डाळ शिजलेली आहे. ही एका जाळीवर काढून घ्यायची आणि पाणी सगळं निथळून घ्यायचं आतमधलं. इथे एक मी कढई घेतलेली आहे. कढईमध्ये 1 चमचाभर तूप घालायचं आहे आणि आतमध्ये 2 वाट्या गूळ घालायचा आहे. अर्धा किलो चणा डाळ आहे त्यामुळे अर्धा किलो गूळ लागणार आहे त्याला. वाटीच्या प्रमाणामध्ये 2 वाट्या गूळ लागणार आहे. आणि इथे आपली शिजलेली डाळ आहे ती घालून घ्यायची आहे आणि मस्तपैकी पहिल्यांदा थोडे पातळ होणार, जसं जसं शिजत जाणार पुरण तसं तसं ते जवळ येत जाणार आहे. आतमध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे, वेलची पावडर घालायची आहे आणि अर्धा चमचा मी इथे सुंठ पावडर घातलेली आहे. व्यवस्थित सगळं एकजीव करून घ्यायचं आणि हे गरम गरम असतानाच पुरण आपल्याला वाटून घ्यायचं आहे. मी इथे चाळण घेतलेली आहे. चाळणीवर थोडंसं रगडलं की हे छानपैकी पुरण बनवून तयार होतं. हे बघा, मस्तपैकी आपलं पुरण बनवून तयार झालेलं आहे. छान असा गोळा पण तयार होतोय. आता गव्हाचं पीठ बघूया. तर हे गव्हाचं पीठ आहे ना, कमीत कमी 4 ते 5 तास असं मळून राहिलं पाहिजे, तर आपल्या पुरणपोळ्या मस्तपैकी मऊ लुसलुशीत, म्हणजे तुम्ही दुसऱ्या दिवशी खाल्लात ना तरी मऊ राहणार. आणि पुरणपोळी बनवताना सुद्धा पुन्हा एकदा व्यवस्थित असं पीठ मळून घ्यायचं. चांगलं मळलं गेलं ना पीठ की पुरणपोळ्या छान होतात. अशा पद्धतीने आपल्याला गोळी भरून घ्यायची आहे आणि व्यवस्थित अशी लाटून घ्यायची. ह्याच्यासाठी मी तांदळाचं पीठ वापरलेलं आहे लावायला. तांदळाच्या पिठामुळे पुरणपोळी छान पुढे पुढे सरकते पटापट. लाटताना जी वरची बाजू होती ना ती तव्यावर खाली आली पाहिजे पुरणपोळी टाकताना. थोडीशी भाजल्यानंतर ही बघा परतून घ्यायची आहे पुरणपोळी.
आणि आता तुम्ही बघू शकता किती टम्म अशी फुगलेली आहे आपली पोळी. हे बघा, छान अशी फुगते. आणि ही दुसऱ्या दिवशी तुम्ही जरी खाल्लात ना तरी अशी मऊ लुसलुशीत राहणार. पुरणपोळीला थोडंसं तूप घातलेलं आहे मी. तुपामध्ये अशी भाजल्या ना की छान अशी चव येते त्याला. एका जाळीवर काढून घ्यायच्या आहेत भाजलेल्या पुरणपोळ्या, म्हणजे त्याच्यात वाफ जी असते ना ती सगळी निघून जाते. हे बघा, तुम्ही बघू शकता इथे मी दुसरी पण पुरणपोळी बनवलेली आहे. खूप छान अशा फुगलेल्या आहेत आपल्या सगळ्या पुरणपोळ्या. हे बघा, तुम्ही बघू शकता किती मस्त झालेल्या आहेत, मऊ एकदम गव्हाच्या पिठाच्या पुरणपोळ्या आहेत. असंच मस्त मस्त खावा, सुशेगात राहा आणि माझ्या व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.